आज आपण मुलांची फेवरेट रेसिपी करणार आहोत. हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुलं ही डिश आवर्जून ऑर्डर करतात. आज आपण घरीच असलेल्या सिंपल सामानातून व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहोत आणि त्यामध्ये वापरलेला पास्ता हा होल व्हीट म्हणजे गव्हाचा बनलेला आहे. तर व्हाईट सॉस पास्ता बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 1.5 ग्लास पाणी बॉईल करायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं आणि 2 कप पास्ता ॲड केला. तेल ॲड केल्यामुळे पास्ता एकमेकाला जास्त स्टिक होत नाही आणि हे आपण एक 2 ते 3 मिनटं बॉईल करून घ्यायचं. ह्या ठिकाणी मी बॉर्जेस कंपनीचा मिनी पेनी पास्ता वापरलेला आहे, जो 100% गव्हापासून बनलेला आहे. तर आपल्याला मुलांना हा पास्ता देताना जास्त गिल्टही वाटणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, घरीच असलेल्या सामानातून आपण भरपूर जास्त प्रमाणामध्ये पास्ता बनवू शकतो. जोपर्यंत पास्ता बॉईल होतोय तोपर्यंत एका पॅनमध्ये 1 चमचा आपण बटर ॲड करायचं. बटर मेल्ट झाल्यानंतर 1 चमचा लसूण पण ॲड करायचा. ह्या ठिकाणी लसूण आपण कुटून ॲड नाही करायचा, तर त्याचे छोटे छोटे काप करून 1 चमचा लसूण ॲड करायचा. पास्तामध्ये लसूण खाताना खूप छान लागतो, त्यामुळे पूर्ण 1 चमचा लसूण त्यामध्ये ॲड करायचा. लसूण थोडासा परतून घेतल्यानंतर अर्धा वाटी शिमला मिर्च आणि अर्धा वाटी स्वीटकॉर्न. हे स्वीटकॉर्न मी आधी थोडेसे वाफून घेतलेले होते आणि ते पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यासोबतच ह्या भाज्यांमध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा ऑरिगॅनो, अर्धा चमचा काळी मिरी पावडर म्हणजेच ब्लॅक पेपर पावडर ॲड करून हे सुद्धा भाज्यांमध्ये छानपैकी मिक्स करायचं. व्हाईट सॉस पास्ता असो किंवा रेड सॉस पास्ता, त्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि ब्लॅक पेपर खूप महत्त्वाचे आहेत. थोडंसं मीठ टाकून 2 मिनटं परतून घ्यायचं. ह्या ठिकाणी आपल्याला भाजी शिजवायची नाही आहे, त्याच्यामध्येच क्रंच असला पाहिजे. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता की आपला पास्ता पण छानपैकी बॉईल झालेला आहे. एकदा चेक करून बघायचं की तो व्यवस्थित शिजलाय की नाही. फक्त 5 मिनिटांमध्येच हा पास्ता शिजून तयार होतो. आणि बघू शकता पास्ता आपला परफेक्टली शिजला आहे. आता एका चाळणीच्या साहाय्याने आपण ते पाणी गाळून घ्यायचं. पास्ता जर तसाच ठेवला गरम पाण्यामध्ये तर तो ओव्हरकुक होऊ शकतो आणि खूप जास्त प्रमाणामध्ये शिजतो, त्यामुळे त्याला लगेच गाळून घ्यायचं आणि वरती 1 ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस स्टॉप होते, नाहीतर त्या हीटमुळे तो आणखीन जास्त ओव्हरकुक होऊ शकतो. एका पॅनमध्ये एक मोठा चमचा बटर ॲड करायचं आणि 2 चमचे मैदा ॲड करायचा.
आणि हा मैदा बटरमध्ये व्यवस्थित 2 ते 3 मिनटं मिक्स करून घ्यायचा. त्याच्या गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घ्यायची. मैदा आपल्याला पूर्ण लालसर रंग येईपर्यंत परतायचा नाही, फक्त त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. ह्या ठिकाणी माझा व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे. मैदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मी त्यामध्ये अर्धा लिटर दूध ॲड केलं होतं. तो व्हिडिओ चुकून माझ्याकडून शूट झालाच नाही, त्यामुळे लक्षात घ्या, फक्त मैदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर दूध ॲड केलं आणि त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे मैद्याच्या ह्या दुधामध्ये गुठळ्या बनणार नाहीत. दूध ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण हलवत राहिलं तर तिथं कोणत्याही गुठळ्या बनणार नाहीत. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्या ठिकाणी 3 चीज स्लाइस ॲड करून घेतले. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 3 चीज स्लाइस आपण त्यामध्ये ॲड करायचे आणि त्याला एखाद्या विस्कच्या साहाय्याने, जी मी व्हिडिओमध्ये वापरली तशा विस्कच्या साहाय्याने किंवा चमचा असेल तर चमच्याच्या साहाय्याने ते चीज स्लाइस त्या बॅटरमध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्यामुळेच आपल्या पास्ताला एकदम क्रीमी टेक्स्चर येणार आहे. आणि सोबतच 1 चमचा ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पावडर, अर्धा चमचा ऑरिगॅनो आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स ॲड करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खूप छान क्रीमी असा आपला पास्ता बनून तयार होत आहे. आणि सोबतच थोडंसं मीठ जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ज्या भाज्या आपण छानपैकी परतून घेतल्या होत्या त्या भाज्या पण आपण ह्या बॅटरमध्ये मिक्स करायच्या. चीज आपण ह्या ठिकाणी स्लाइसमध्ये वापरलं होतं. जर तुम्हाला मोझरेला चीज वापरायचं असेल तर तेही वापरू शकता, पण स्लाइसमधलं चीज आणखीनच जास्त छान लागतं. ह्या ठिकाणी फक्त आपण शिमला मिर्च आणि स्वीटकॉर्न वापरले. तुम्ही ह्या ठिकाणी मशरूमसुद्धा वापरू शकता. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. 2 ते 3 मिनटं ते व्यवस्थित आपण बॉईल करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो पास्ता ऑलरेडी शिजवून ठेवला होता तो ह्यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि पास्ता हा पूर्ण ह्या क्रीमी व्हाईट सॉसमध्ये मिक्स करायचा. तुम्ही बघू शकता की व्हाईट सॉस बनवायला जास्त वेळ लागला नाही आणि सर्वात महत्त्वाचं खूप जास्त सामानही लागत नाही. पास्ता ह्या व्हाईट सॉसमध्ये मिक्स केल्यानंतर 4 ते 5 मिनिटासाठी फक्त झाकून ठेवायचं आणि मस्त हॉटेलपेक्षा पण टेस्टी व्हाईट सॉस पास्ता घरच्या घरी बनवून तयार. ही रेसिपी मुलांसाठी नक्की बनवा आणि त्यांना खुश करून टाका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.